दिनांक 3 तारखेला रात्री 9:15च्या सुमारास शांती शॉपिंग सेंटर हे नयानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्टेशनच्या परिसरामध्ये शॉपिंग सेंटर आहे. तिथे सोनू उर्फ शम्स तबरेज शहाबुद्दीन अन्सारी नावाची इसम दोन व्यक्तींसोबत तिथे बोलत असताना एक अज्ञात इसम तिथे आला आणि त्यांनी सोनूच्या डोक्यामध्ये पिस्टलने फायर केलं आणि त्या घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अनुषंगाने नयानगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत CR number 6/2025मध्ये BNS कलम 103 आणि 63 अंतर्गत तसेच आर्म्स ॲक्ट 325 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा समांतर तपास मान्य पोलीस आयुक्त साहेब तसेच अपर पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाने क्राईम ब्रांचचे पथकनी तपास सुरू केला आणि 24 तासाच्या आत ह्या गुन्ह्यातील जो प्रमुख सूत्रधार होता युसुफ उर्फ मोहम्मद युसुफ मनसूर अली आलम यास बदलापूर येथून अटक करण्यात आली. त्यासोबतच ह्या गुन्ह्यामधील त्याचा साथीदार सैफ अली मनसूर अली खान, जो त्याचा छोटा भाऊ आहे, त्याला देखील नालासोपारा येथून अटक करण्यात आलेली आहे. असं या दोन्ही गुन्हे आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडनं या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेलं जे हत्यार आहे, पिस्टल आहे, त्यासोबत मॅगझिन प्लस 6 राऊंड देखील आपण जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच त्यांची 7 दिवसाची पोलीस कस्टडी देखील आपल्याला मिळालेली आहे आणि या गुन्ह्यामधील ज्या माणसाने शूटिंग फायर केलेलं होतं त्याचा तपास क्राईम ब्रांच करीत आहे.
धन्यवाद.